सध्या कुठलंही बातम्यांचं चॅनल खरं तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने पाहूच नये, कारण ज्या पद्धतीचा गोदी मीडिया खोट्या बातम्या दाखवत आहे, बातम्या चढवून दाखवत आहे, म्हणजे ज्या गोष्टी खरं तर आपण केलेल्या सुद्धा नसतात त्या सुद्धा आपल्या नावावर सर्टिफाईड करण्याचं काम सध्या मीडिया करत आहे. माध्यम खरंच लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. काही पत्रकार, काही बातम्या ह्या दर्जेदार आहेत, तर काही बातम्या फक्त TRP साठी, म्हणजे काही पत्रकारांचे जीव धोक्यात घालतानाचा प्रसंग दाखवतात, परंतु तो खरंच त्या ठिकाणी असतो का, खरंच एखाद्या ठिकाणी हल्ला झालेला आहे का, किंवा खरंच एखाद्या ठिकाणी तशी परिस्थिती आहे का? पण या सगळ्याचा कुठलाही तारतम्य न बाळगता सध्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, मग हिंदी असेल किंवा मराठी असेल, काही TRP साठी त्याच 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 बातम्या रिपीट दाखवण्याचा प्रयत्न करतायत. बांधवांनो, खरं तर भारतावर पाकिस्तान आक्रमण करतंय किंवा भारत पाकिस्तानवर आक्रमण करतंय, ह्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी भारतातल्या सीमावर्ती भागातले लोक सोडून जे बाहेर उर्वरित भारतातली लोक आहेत किंवा महाराष्ट्राचा, आता मला सांगा महाराष्ट्राचा आणि भारतीय सीमेचा काही संबंध आहे का? इथल्या लोकांना वाटतंय तिकडे युद्ध झालं पाहिजे, पाकिस्तानचं बेचिराग झालं पाहिजे. माझी सुद्धा इच्छा आहे की पाकिस्तान बेचिराग करायचा आहे, पाकिस्तानचा कब्रस्तान करून टाकायचा आहे, बिलकुल सत्य आहे. पण बातम्या ज्या पद्धतीच्या प्लांट केल्या जात आहेत, तुम्हाला जर कोरोनाची आठवण असेल तर कोरोना काळामध्ये जेवढे लोकांचे मृत्यू कोरोनामुळे झालेले नाहीत तेवढे ह्या टीव्ही टेलिव्हिजन मीडियामुळे लोकांचे जीव घेण्यात आलेले आहेत. लोकांना घाबरवलं जात आहे, लोकांना दहशतीखाली ठेवलं जात आहे. लोक घराबाहेर पडायला सुद्धा त्या काळीही भीत होते, आता सुद्धा भीत भीत जगतायत. म्हणजे ही दहशत आणि फक्त आणि फक्त सरकारचं उदं उदं, बघा मोदी काय करतात, बघा मोदींची ही ऍक्शन. मला एवढंच म्हणायचंय, माझं काही मोदींविषयी वाईट मत नाही किंवा त्यांच्याविषयी काही स्वैर सूतक नाही, पण गोदी मीडिया फक्त सरकारचंच फक्त चमचेगिरी करायचे अशा पद्धतीची सध्या परिस्थिती आहे आणि यापासून महाराष्ट्रानं वाचलं पाहिजे एवढीच माझी मागणी आहे. आणि या प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची, काही संदर्भ काही मुद्दे हे मला आपल्यासोबत चर्चा करायचे आणि भारतातल्या खास करून महाराष्ट्रातल्या त्याच्यातली त्यात जी सुजान लोक आहेत त्यांनी खरंच टीव्ही बघणं बंद केलं तर मला असं वाटतं ते सुरक्षित राहू शकतात.
इतकी भयानक दहशत निर्माण केली जाते. आणि या मुद्द्यावर चर्चा करूयात. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय हिंद, जय भारत. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर एक लोकशाही समर्थक म्हणून, संविधान समर्थक म्हणून आणि भारतीय नागरिकांच्या हक्कासाठी आपण काही गोष्टी ह्या प्रामुख्याने रोखठोक बोलल्या पाहिजेत. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या देशामध्ये सुद्धा याच महापुरुषांच्या विचारधारेनं आज देशातले राज्यकर्ते सुद्धा काम करतात. देशाच्या कानाकोपऱ्यातून ज्या समाज सुधारकांनी, संतांनी, महापुरुषांनी काम केलं त्या विचारानेच हा देश सेक्युलर देश म्हणून ओळखला जातो, धर्मनिरपेक्ष देश म्हणून ओळखला जातो, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून जसं ओळखलं जातं तशीच ओळख या भारताची सुद्धा आहे. सगळ्या जाती धर्माची लोक गुन्ह्या गोविंदानं राहतात. धार्मिक द्वेष आणि जातीवादी द्वेष हे फक्त परकीय शत्रूच करत नाहीत, तर अंतर्गत शत्रू सुद्धा करतात. आणि मग धर्माच्या नावावर राजकारण करायचं म्हटलं की धर्माधर्माच्या लोकांना टार्गेट केलं जातं, हे आपण काही नवीन पाहत नाही. पण सध्या धार्मिक युद्ध सुरू आहे अशी परिस्थिती भारत पाकिस्तानची आहे. मला ना इथल्या सरकारला दोष द्यायचा आहे ना त्याला त्या सरकारला दोष द्यायचा आहे. तिकडची लोकच नालायक असतील आणि ते जर घुसखोरी भारतात करत असतील, हल्ले करत असतील, तर आपण ही त्याच पद्धतीनं उत्तर दिलं गेलं पाहिजे. इंडियन आर्मी असेल, इंडियन नेव्ही असेल किंवा आपली सगळी संरक्षण यंत्रणा असेल, ही सगळी यंत्रणा या देशाच्या संरक्षणासाठी कार्यतत्पर आहे. कुठलाही सरकार स्वतः लढायला जात नाही. कुठल्याही देशाचे राष्ट्रपती, प्रधानमंत्री हे प्रत्यक्ष लढत नसतात. लढतात ते भारतीय सैनिक, लढतात ते त्या त्या देशाचे सैनिक. कंट्रोल कोणाच्या हातात असतं? आज मीडिया ज्या पद्धतीच्या बातम्या दाखवतोय, काही मीडियाला पाकिस्तानमध्ये बॅन केलं आणि काही तिकडच्या चॅनलला भारताने बॅन केलं. आता ही लोक काय दाखवत असतील, ही लोक काय सांगतात? बराच वेळा जसं पाकिस्तान खोटं बोलतं तसं माध्यम सुद्धा खोटं बोलतात. जसं कोविड काळात सुद्धा कोरोना यायचा होता, कोरोना यायच्या अगोदरच लोकांना अस्वस्थ वाटायला लागलं. अस्वस्थ वाटलं की भीती वाटते, भीती वाटायला लागले की ब्लड प्रेशर खालीवरी होतं. ब्लड प्रेशर एकदा कमी जास्त झालं की माणसामध्ये अस्वस्थ होते, आता माझं काय होतंय. बरेच लोक कोरोना निगेटिव्ह होते पण त्यांना मारलं गेलं ही याच गोदी मीडियाने. ही माध्यमं जशी सकारात्मक आहेत तशी नकारात्मक सुद्धा यांची भूमिका आहे. म्हणून माझं स्पष्ट शब्दात सांगणं आहे, काही महत्वाचे युट्यूब चॅनल्स तुम्ही नक्कीच फॉलो करा, पण ते जे बोलतात, ते जे सांगतात ते फक्त सत्सग विवेक बुद्धीनं विचार करा.
एखादं चॅनल, तो रिपब्लिक भारत असेल किंवा सगळेच हो जे हिंदी चॅनल आहेत आणि मग त्यांचेच उपचॅनल, मग प्रादेशिक मराठी चॅनल सुद्धा, हे आणि फक्त आणि फक्त सरकारची दलाली, वकिली आणि चाटुगिरी करण्याचं काम करतात. मीडिया जर दलाली करायला लागला, मीडिया जर चाटुगिरी करायला लागला, मीडिया जर सरेंडर झाला आणि मीडिया जर फेक बातम्या दाखवायला लागला, आता ह्या बातम्या दाखवण्यासाठी त्यांना TRP हे भांडवल आहे. त्यांचे पत्रकार हे माणसं आहेत. काही पत्रकारांना स्वतःचा जीव धोक्यात घालून रिपोर्टिंग करायची काय गरज आहे? समजा त्या पत्रकाराचं बरं वाईट झालं, त्याची मुलं बाळं, आई वडील, कुटुंब, संसार कोण बघणार आहे? ह्या पत्रकारांना आजपर्यंत कधी ऐकलं का तुम्ही भारतरत्न दिला, पद्मभूषण दिला, पद्मविभूषण दिला? एक काहीतरी माध्यम एखादा पुरस्कार देतात, पण त्याचे प्राण किती महत्वाचे आहेत साहेब. आणि या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला जर अपडेट पाहिजे असेल तर भारतीय सैनिकांचं सुद्धा, सेना दलाचं सुद्धा ट्विटर हँडल आहे, त्यांचं सुद्धा फेसबुक पेज आहे, त्यांचं सुद्धा सगळे अपडेट असतात, खास करून त्यांचे प्रेस रिलीज असतात. पण जाणीवपूर्वक रिपोर्टिंगच्या नादाखाली तुम्हाला आठवत असेल, मला एक उदाहरण द्यायचंय. एखाद्या ठिकाणी एखादं आंदोलन झालं, एखाद्या शहरात, एखाद्या जिल्ह्यात, त्यांनी फक्त छोटीशी जाळपोळ केलेली असते, एखादा कागद जाळलेला असतो, लक्षात घ्या तुम्ही, आठवा मी जे काय सांगतोय. एखादा काच फोडलेला असतो, तो A4 साईजचाच असतो, एवढाच काच असतो, एखाद्या कार्यालयाचा तेवढा काच फोडलेला असतो. किंवा एखाद्या ठिकाणी आंदोलनकर्त्याने एखादा दगड मारलेला असतो, त्याच्यात एखादी गाडीची काच फुटते. हे मीडिया किती सांगते हो, कार्यालयावर त्या ठिकाणी तोडफोड झाली, बरोबर आहे की नाही? सरकारचा अध्यादेश जाळला, छोटासा कागद जाळला. खरं तर त्या बातमीकडे दुर्लक्ष केलं तर खरं तर बातमी पण होणार नसते. मी समाज माध्यमात किंवा मीडियावर असणारा माणूस सुद्धा जबाबदारीने ह्या सगळ्या गोष्टी बोलतोय. त्याचं कारण असं आहे, आमची लोक घाबरतायत, आमची लोक मरतायत सुद्धा. आज भारतीय सैनिक असतील, त्यांची कुटुंब असतील, यांना या सगळ्यांची किती दहशत होत असेल. एखादी बायको आपला नवरा सीमेवर आहे, एखाद्या सैनिकाचे आई वडील वयस्कर असतील आणि ते जर बातम्या पाहत असतील, किती भयानक गोष्ट आहे, घाबरून मरतील ना. पूर्वी दूरदर्शन होतं, फक्त 7 वाजता बातम्या लागायच्या. आठवा ते दूरदर्शनचे दिवस, दूरदर्शनवर 7 वाजता बातम्या आणि प्रत्येक बातमीला एक वेळ दिला जायचा, त्याच्यातच अपडेट मिळायचं. परंतु देशामध्ये जे जे त्या ठिकाणी चालायचं ते सगळं सांगितलं जायचं. देशाच्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी होत्या, आयर्न लेडी का म्हटलं जातं त्यांना? ज्या काळात त्यांनी पाकिस्तान सोबत मुकाबला केला, पाकिस्तानला बोटावर नाचायला लावलं, उगाच नाही, पाळता भई थोडी केली होती. मला एवढंच सांगायचंय, मीडिया जसं एखाद्या आंदोलनाच्या, एखादं तोडफोड केल्याच्या बातम्या जशा दिवसभर तोडून मोडून दाखवतं, एखाद्या वाचाळवीरांनी वक्तव्य केलं असतं, त्याचं वक्तव्य 100 वेळेस दाखवायचं आणि चीड निर्माण करायची. एखाद्याने एखाद्या विषयी वाईट बोललेलं असतं, पण त्यानं एकदा बोललेलं वाईट हे 100 वेळेस दाखवतात. ते मुंबईचं एक डुचक्या डोळ्याचं दलिंदर आहे बघा, तुम्हाला आठवलं असेल, असं वरडून वरडून बोलतं. खरं तर त्याला प्रसिद्धी द्यायची गरज नाही, पण जाणीवपूर्वक त्याचा तो अकराळ विक्राळ आवाज, भाषा आणि ते बोलणं वागणं ह्याला सुद्धा मीडिया कव्हरेज देते. आता मी मूळ मुद्द्यावर येतो. मग ह्या सगळ्या जर बातम्या तोडून मोडून दाखवायच्या असतील, आता तर भारत पाकिस्तान वॉर सुरू आहे, ऑपरेशन सिंदूर ज्या पद्धतीनं सुरू आहे, पाकिस्तान सांगून सुद्धा ऐकत नाही तरी सुद्धा हल्ले सुरू आहेत. या मीडियाच्या अति कारभारामुळं आपलं सगळी माहिती, भारतातली सगळी अपडेट पाकिस्तानला कळते. पाकिस्तानच्या सगळ्या गोष्टी तिकडचं मीडिया सुद्धा काय करतं, तिकडचे अँकर तर आता रडायला लागले, ते महिला ज्या कुणी असतील त्या, पण तिकडच्या बातम्या एवढ्या आपल्याला इकडं पाहायला मिळतात का? आणि जरी कोण पाहत असतील, भारत त्याच्याकडे लक्ष देतो का? परंतु आमच्या इथली जी ही गोदी मीडिया आहे, सरकारचा ह्याच्यात झिरो रोल आहे हे मी ठामपणे सांगतो, पण सरकार ज्या पद्धतीनं ऑपरेट करतंय त्या पद्धतीनं सैनिक चालतंय, म्हणून सैनिक यशस्वी होतंय हेही मी नाकारणार नाही. शेवटी देशाच्या संरक्षणाची सूत्र मायबाप सरकारच्या हातात असतात. प्रधानमंत्री असतील, राष्ट्रपती महोदय असतील किंवा इतर त्यांचं केंद्रीय मंत्रिमंडळ, संपूर्ण सुरक्षा यंत्रणा आणि तिन्ही दलाचे प्रमुख, या सगळ्यांची नैतिक जबाबदारी. पण बांधवांनो, हे मीडिया या सगळ्यांच्या पुढे त्या ठिकाणी हे करते. म्हणून शेवटी एकाच मिनिटात सांगतो, मीडियाला मीडियाची अवकात दाखवण्यासाठी आणि ओढून ताणून उगाच काहीतरी आगाव दाखवू नये म्हणून ज्यावेळेस तिन्ही दलाचे प्रमुख माध्यमांसमोर आले किंवा सुफिया जाफरी असतील किंवा त्या दुसऱ्या महिला अधिकारी आल्या, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं, जे मध्ये बसले होते, जे संरक्षण विभागाची त्यांच्याकडे जबाबदारी होती, त्यावेळेस सांगितलं तुम्ही प्रश्न नाही विचारायचे, आम्ही जे काही सांगू ते तुम्ही ऐकायचं आणि तेच दाखवायचं. याचा अर्थ मीडियाचं स्वातंत्र्य त्यांनी हिरावून नाही घेतलं, परंतु मीडियाला त्यांना जे काही स्वातंत्र्य दिलं त्याचा स्वैराचार सुद्धा करू नये हे त्यांनी मांडलं. मला या माध्यमातून एवढं सांगायचंय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात ट्रान्सलेट होत आहे, त्याच्यामुळे सगळे हे व्हिडिओ पाहतीलच. जरा मीडियापासून सावध राहा, हे चॅनल्स ना जरा थोडे लांब ठेवा आणि एकच तास, एक तास ठरवा, त्याच तासात तास सुरू झाला की एक 10-20 मिनिटं फक्त बातम्या बघा, जास्त डोक्याला लोड करून घेऊ नका, अन्यथा ही लोक तुमचा मेंदू त्या ठिकाणी हे करतील आणि धार्मिक द्वेष आहे किंवा इतर जो द्वेष आहे तो विनाकारण तुमच्या मनात पेरला जातोय, यापासून सावध राहा, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, सत्य की जय हो. आणि सगळ्यात महत्वाचं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्वाचं प्रत्येकाने जोडले जा, सोबत राहा, पाठिंबा द्या.